नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ तालुक्यातील आंदुर्ले गावामध्ये आहोत. कुडाळ पाटपरुळे जो आपला मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यापासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर आपण पूर्णपणे वाडी वस्तीत आणि डांबरी रस्ता टच एक पंचेचाळीस गुंठे वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट घेऊन आलो आहोत. पूर्णपणे वाडी वस्तीत आहे आणि रोड टच आहे. साधारण अडीचशे ते तीनशे फूट आपल्या या प्लॉटला फ्रंटेज आहे आणि ह्याच्यामध्ये लागवड आहे आपल्याला आंब्याची आहेत, एक पंचवीस ते तीस आंबा कलमा आहेत. तसंच काजू पण आपल्याला एक पंचवीस ते तीस कलमा आहेत. शिवाय सागाची एक पन्नास ते साठ साग आहेत या प्रॉपर्टीमध्ये. पूर्णपणे अशी डेव्हलप प्रॉपर्टी आहे, म्हणजे आपण इथे आपलं कोकणी घर किंवा फार्म हाऊस निश्चित बनवू शकता. तसंच आतमध्ये लाईट कनेक्शनसाठी लाईटचे पोल आलेलेच आहेत. शिवाय पाण्यासाठी एक विहीर आहे आणि पावसापुरती एक व्हाळी पण आपल्या प्लॉटला लागून आहे. आतमध्ये जागा मालकांनी पंप हाऊस पण केलेला आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आहेत. सेपरेट सातबारा ह्या प्रॉपर्टीचा आपल्याला उपलब्ध आहे. कुडाळ शहरापासून अगदी चौदा किलोमीटर अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. कुडाळ शहर आणि रेल्वे स्टेशन आपल्याला चौदा किलोमीटर अंतरावर आहे. पिंगुळीची बाजारपेठ आपल्याला अगदी साडे अकरा ते बारा किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. दैनंदिन गरजेची दुकानं आपल्याला अगदी पाच ते दहा मिनिटावर इथून उपलब्ध आहेत. तर ह्या प्रॉपर्टीची जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती पंचावन्न लाख रुपये, थोडीफार नक्की निगोशिएबल. तर ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. धन्यवाद.